मराठ्यांना विरोध करणाऱ्या छगन भुजबळला मतदान करू नका वगैरे असं काही ना, असंच आहे असं, हं? गावबंदी अमुक तमुक पहिल्याप्रमाणे. मला अगोदर सांगायचं की मी मराठा समाजाला विरोध कधीच केला नाही. पृथ्वीराज चव्हाण यांनी कायदा आणला नरेंद्र नारायणराव राणे आयोगाच्या माध्यमातून, मी सपोर्ट केला, त्यांना आरक्षण द्या. विरोधी पक्षात होतो, मुख्यमंत्री फडणवीसांनी आणला मराठा समाजाला आरक्षण, मी सपोर्ट केला. मी फक्त एवढंच म्हणालो की ओबीसी मध्ये अगोदर तीनशे चौऱ्याहत्तर जाती चोपन्न टक्क्यापेक्षा जास्त लोक आहेत, गोरगरीब आहेत, त्यांच्यामध्ये नको, वेगळं आरक्षण द्या. आणि त्याप्रमाणे वेगळ्या आरक्षणाचा जो आहे प्रस्ताव आला तयार होऊन, त्यामुळे पुन्हा मी त्यांना सपोर्ट केला आणि म्हटले करा. आणि आता दहा टक्के जे आहे ते मराठा समाजाला वेगळं आरक्षण मिळालं आहे. मी ओबीसी मध्ये किंवा कुणाच्याच इतर आरक्षणामध्ये वाटा करू नका, वेगळं घ्या, त्याच्यासाठी पूर्ण प्रयत्न करा. आता ही माझी चूक आहे तर मी ती चूक केली, याचा अर्थ मी मराठा समाजाला विरोध नाही केला, मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलेलं आहे. परंतु असे का बोर्ड लावतात मला काही कळलं नाही. माझी सगळ्यांना सांगणं आहे, मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना, सगळ्यांना, काय निवडणूक निवडणुकीच्या पद्धतीनं होऊ द्या. आता काही दिवसापूर्वी वर्तमानपत्रात काही मीडियामध्ये हे आलं की बीजेपीच्या ज्या उमेदवार म्हणजे महायुतीच्या उमेदवार पंकजाताई मुंडे ह्या कुठे गावात गेल्या एक दोन ठिकाणी, तिथे सुद्धा मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी त्यांना अडवलं. अरे त्याचा विचार काहीच बोलल्या नव्हत्या ना, काय कुठच्या मीटिंगमध्ये भाषण केलं त्यांनी, काय मराठ्यांच्या विरुद्ध ते बोलल्या? काहीच बोललेल्या नाहीत ना त्या. भुजबळांना बोललं सम, सम, समजू शकलं, अरे पण त्या काहीच बोलल्या नाही, मग त्यांना का विरोध करता तुम्ही? हे चूक नाही, वंजारी समाजाचे आहेत म्हणून कशासाठी? बरं ते तर ते, पण सोलापूरमध्ये मी त्या त्या प्रणितीताई शिंदे, सोलापूरमध्ये मी त्या त्या प्रणितीताई शिंदे त्या मागासवर्गीय, त्या कधी बोलल्या या संदर्भामध्ये की मराठा समाजाला आरक्षण देऊ नका की आणखी हे जे काही मी जे काय बोलत होतो किंवा जरांगे काय बोलत, त्या कधीतरी त्या संदर्भामध्ये त्या काही बोलल्या का? मग त्यांना सुद्धा मराठा समाजाच्या काही गावांमध्ये यायचं नाही, तुम्ही कुठे होता वगैरे म्हणजे काय?
काय दलित समाजाचे आहेत म्हणून? मग दलित समाजाच्या कॅन्डिडेटने उभं राहायचं नाही, वंजारी समाजाच्या कॅन्डिडेटने उभं राहायचं नाही, माळी समाजाच्या कॅन्डिडेटने उभं राहायचं नाही, ओबीसीच्या कुठल्याच कॅन्डिडेटने उभं राहायचं नाही, भटक्या मुक्तांनी उभं राहायचं नाही, असं काय आहे का? ते तरी सांगा. मग शांत राहू, मग काय करणार? पण यातून जे मला एवढंच सांगायचं आहे की असे बोर्ड्स असतील किंवा अशा रीतीचा जर विरोध असेल तर याच्यामध्ये मला स्पष्टपणे सांगायचं, मराठा समाजाचा त्याच्या मराठा समाजाचं नुकसान होणार आहे. कारण हाच विचार मग सर्वदूर महाराष्ट्रामध्ये इतर समाजाने जर करायला लागले तर चांगल्या चांगल्या मराठा उमेदवार असू शकतात, त्यांना सुद्धा उगीच विरोधाला सुरुवात होईल. तर कृपया या मार्गाने आपण जायचं काही कारण नाही. निवडणुका नेहमीच्या पद्धतीनं होऊ द्या, नाशिकची सुद्धा निवडणूक अशीच होऊ द्या. काय मी तर हेच सांगणार आहे की देशाचा आणि नाशिकचा विकास याला तुम्ही मतदान करा, जातीपातीवर कसलं मतदान करता? एखादा रस्ता जो आम्ही समजा केला मुंबई नाशिक आणि ते ब्रिज वगैरे काय असेल तो पूल वगैरे, तर तिथे काय काय ओबीसीचे लोक जातात का माळे लोकांचे जात माळे जातात? अरे सगळ्यांसाठी आहे ते. विकास हा सगळ्यांसाठी आहे, तो मराठा समाजासाठी आहे, तो सगळ्यांसाठी आहे. हे सरकार जे निर्णय घेतं, मग शेतकऱ्यांच्या बाबतीत असेल, ते महिलांच्या बाबतीत असेल, विद्यार्थ्यांच्या बाबतीत असेल, रस्त्यांच्या बाबतीमध्ये असेल, पाण्याच्या बाबतीमध्ये असेल, तर हे सगळे विकासाचे प्रश्न जे आहेत हे मराठा त्याच्यामध्ये येतो, दलित त्याच्यामध्ये येतो, ओबीसी त्याच्यात, सगळ्यांच्याच फायद्याचं असतं. त्याच्यामुळे जे आहे की विकास झाला त्याचा फायदा सगळ्यांचाच होतो. आपण एअरपोर्ट केला, सर्व जाती धर्माचे लोक जातात ना एअरपोर्टवर. आपण बोट क्लब केला, केला की नाही आपण? सगळे लोक जातात, आपण गुजरातमधून लोक येतात, त्याचा उपयोग घेतात की नाही? आपण सप्तशृंगी गडावर फ्युनिक्युलर ट्रॉली केली आपण, हा सगळ्या समाजाचे लोक जातात, सगळ्या किती आनंदाने जातात. हे अशा अनेक ज्या गोष्टी ज्या आपण केलो केल्या आहेत का, रस्त्याच्या केल्या असतील किंवा देवस्थानाच्या केल्या असतील किंवा इतर काही केल्या असतील, त्याचा फायदा शेवटी सगळ्यांना होतो. म्हणून आपण विकासाची कास धरूया. काय मग नाशिकचा विकास असेल, महाराष्ट्राचा विकास किंवा देशाचा विकास, काय देशाचा विकास कोण करताय हे सुद्धा बघा ना. आज सगळेच म्हणतायत किंवा मोदी साहेब बसलेले आहेत आणि त्या माध्यमातून जे आहे काय विकासाची पावलं हळूहळू पुढे पडतायत चांगल्या पद्धतीनं.
अनेक गोष्टीमध्ये. तो तो विचार तुम्हाला पटतो की नाही विकासाचा, याचा विचार करा. जाते पातळून कसलं तुम्ही मतदान करत असले. आणि मला असं वाटतं नाशिकची जनता ही सुज्ञ आहे. पण
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.